नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल तुमचं अगदी मनापासून स्वागत. बघा, आपण अशा कंपनीबद्दल डिस्कस करूयात की ज्या कंपनीचं काही दिवसामध्येच या कंपनीनं खूप असं मल्टीबॅगर रिटर्न मिळवून दिलं आहे, खूप आपल्या शेअर होल्डरला खूप मालामाल करून टाकलेलं आहे, खूप पैसा त्यांचा या स्टॉकने बनवून दिलेला आहे. असा स्टॉक तुमच्यासमोर मी रिकमेंड करताना दिसतो. बघा, या स्टॉकमध्ये खूपच वेगळी खासियत आहे आणि या स्टॉकनं खूप कमी दिवसामध्ये खूप म्हणजे अनलिमिटेड, ज्यांची अपेक्षाही नाही इतका या कंपनीनं प्रॉफिट मिळवून दिलेलं आहे यांच्या शेअर होल्डरला. ज्यांच्याकडं कुणाकड एक पाच सहा वर्ष अगोदर हा स्टॉक होता त्या त्या लोकांना या कंपनीनं करोडपती बनवून टाकलेले आहे. कमी अमाऊंटनं ते बरं का, जास्त अमाऊंटचा विषय नाही करत मी. एक दहा बारा हजार रुपये जरी कुणी जरी इन्व्हेस्टमेंट केली असती या कंपनीमध्ये एक पाच सहा वर्षाच्या पूर्वी, तर आज ते करोडपती या कंपनीनं ऑलरेडी बनवून दिलेले आहेत. हे बघा, आपण आपल्यासमोर बघू शकतो. या कंपनीबद्दल आपण ऑलरेडी डिस्कस बरेच वेळेस केलेले आहे, बरोबर आहे. या कंपनीचं तुम्हाला फंडामेंटल पण मी सांगितलेले आहे अगोदरच. आपण या कंपनीचं फंडामेंटल अनालिसिस पूर्ण या स्टॉकवर आपण रिसर्च केलेलं आहे. कंपनीचं काम पण चांगलं आहे आणि कंपनी पण चांगल्या पद्धतीची आहे. एक छोटी कंपनी अजूनसुद्धा कंपनीनं जास्त पर्सेंटेज मिळवून दिलं म्हणजे कंपनी मोठी झाली याचा अर्थ असा नसतो. कंपनी मोठी आणि छोटी हे कंपनीच्या मार्केट कॅपवर डिपेंड असतं, बरोबर आहे. जर कंपनीचं कुठल्याही कंपनीचं मार्केट कॅप जर कमी असेल तर ती कंपनी आपण छोटी मानू शकतो. जर करता कुठलीही कंपनी जर मार्केट कॅप कुठल्याही कंपनीचं जर मोठा असेल तर ती कंपनी आपण गृहीत मोठी धरू शकतो. हां, मग ते पर्सेंटेज जरी त्या कंपनीनं प्रॉफिट जरी कमी मिळवून दिलं तरी आपण ती कंपनी मोठी धरू शकतो, कारण ती मोठी असतेच कंपनी ऑलरेडी. आता बघा, ही कंपनी किती छोटी कंपनी आहे. या कंपनीचं मार्केट कॅप खूप छोटं आहे म्हणजेच कंपनी छोटी आहे. प्रॉफिट दिला असेल या कंपनीनं कितीतरी मिळून अनलिमिटेड, बरोबर आहे. पण कंपनीचं मार्केट कॅप कमी आहे म्हणजे कंपनी अजून लाखामध्ये ही कंपनी जाणार. या कंपनीचं मार्केट कॅप आणखीन कंपनी मोठी व्हायची बाकी आहे. असं कुठलंच नसतंय. म्हणजे कुणाचा असा प्रश्न येतो की सर मग या कंपनीनं जर इतकं जर प्रॉफिट जर मिळवून दिला असेल आपल्याला काही दिवसामध्ये तर ही कंपनी खूप मोठी झाली असेल किंवा लार्ज कॅप कंपनी झाली असेल, तर मग आणखीन इथून ही कंपनी चांगल्या पद्धतीने रिटर्न मिळवून देणार नाही, कारण की या कंपनी ऑलरेडीच एक कमी अमाऊंटचे खूप सारी या कंपनीनं पर्सेंटेजमध्ये वाढवून दिलेले, तर मग आता ही कंपनी चांगली पद्धतीने परफॉर्मन्स करणार नाही किंवा इथून मल्टीबॅगर रिटर्न या कंपनी आपल्याला मिळवून देणार नाही. तर तसं काही नसतं मित्रांनो, हे कंपनीच्या मार्केट कॅपवर डिपेंड असतं सगळं. जेवढा कंपनीचा मार्केट कॅप कमी तेवढ्या कंपनीची ग्रोथ जास्त प्रमाणात असते आणि जेवढं मार्केट कॅप कंपनीचं मोठं तेवढे त्याची ग्रोथ थोडी कमी असते. हां, मग ती प्रॉफिटेबल कंपनी असो की कसलीही कंपनी असो, डिपेंड करतं त्याच्या मार्केट कॅपवर. बघा, या स्टॉकचा जर आजचा एका दिवसाचा रिटर्न जर बघितला आपणाला तर एकदम पाच पर्सेंटपर्यंत या कंपनीमध्ये आपणाला लोअर सर्किट लागताना दिसते, बरोबर आहे. मग आता इथं प्रश्न येऊ शकतो की एवढी चांगली कंपनी असेल आणि एवढं चांगलं प्रॉफिटेबल स्टॉक असेल हा, तर मग डायरेक्ट पाच पर्सेंटपर्यंत ही कंपनी डायरेक्ट लोअर सर्किटमध्ये कशी काय लागू शकते? चांगली कंपनी म्हणल्याच्यानंतर एक दोन पर्सेंटपर्यंत रिटर्न डाऊन जाऊ शकतो स्टॉक, पण डायरेक्ट पाच पर्सेंटपर्यंत लोअर सर्किट कसं काय लागू शकतं या स्टॉकमध्ये, तर त्याचं कारण बघू शकतो आपण. बघा, पाच दिवसामध्ये जर बघितलं तर हा स्टॉक आपल्याला जवळपास अठरा ते एकोणीस पर्सेंट इतका आपल्याला डाऊन जाताना दिसतो. बघा, एका महिन्यामध्ये जर बघितलं कंपनीचं तर चौवेचाळीस पर्सेंट इतकं हे हे लास्टचं डिव्हिडंड जर हे हे जर गिरावट जर सोडली, हे जर खाली पडलेला स्टॉक हे जर सोडला तरी पण सुद्धा आपण बघू शकतो की एक चौवेचाळीस पर्सेंट इतकं या कंपनीनं एका महिन्याचा रिटर्न आपल्याला मिळून द्यायला दिसतो. फक्त सहा महिन्याचा जर रिटर्न जर बघितला या कंपनीचा तर आपल्याला एकशे चोवीस पर्सेंट इतका या स्टॉकनं आपल्याला रिटर्न मिळवून दिला दिसतो. कधी? तर फक्त सहा महिन्यामध्ये. आणि मॅक्सचा जर विचार करूया तर कंपनी मार्केटला लिस्ट झालेली आहे तेरा जुलै दोन हजार सतरा, म्हणजे अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस कंपनीला पूर्ण सहा वर्ष कंप्लीट झालेत आणि कंपनीने सहा वर्षामध्ये त्र्याहत्तर पर्सेंट इतका रिटर्न मिळवून दिलेला आहे. म्हणजे खूप सारा या कंपनीनं रिटर्न कमी दिवसामध्ये एकदम यांच्या शेअर होल्डिंगमधल्या शेअर होल्डरला मालामाल करून टाकलेले या कंपनीनं फक्त पाच ते सहा वर्षामध्ये. बघा, या कंपनीची एक खासियत आहे, या कंपनीनं एक रेंज असते, परत हा एक असा स्टॉक बूम करतो आणि परत एका रेंजमध्ये राहतो, परत काहीतरी अशी एक मोठी जंप घेतो स्टॉक, बराच दिवस परत स्टॉक एका रेंजमध्ये येतो, बरंच परत मोठी घेतो, परत एका रेंजमध्ये हा स्टॉक आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसतो. डबल या स्टॉकमध्ये ग्रोथ, परत हा स्टॉक एका रेंजमध्ये, परत ग्रोथ, परत रेंजमध्ये, आणि आता परत मोठी ग्रोथ आहे या स्टॉकमध्ये. आणि मोठी ग्रोथ असल्याच्या नंतर परत आपल्याला इथं थोडासा आता आपल्याला हा स्टॉक डिस्काउंटला जाताना दिसतो. बघा, आत्ता ही कंपनी थोडीशी लोअर सर्किटमध्ये लागलेली. मग मला एक सांगा, इतका जर रिटर्न जर एक कंपनी जर मिळवून देत असेल तर या कंपनीमध्ये थोडीफार प्रमाणात गिरावट होऊ शकते, कारण की एक दोन टक्क्यानं एक दोन टक्क्यानं हा प्रत्येक दिवशी स्टॉक नाही वाढलेला, तर हा अप्पर सर्किटमध्ये सुद्धा पण वाढलेला आहे. तेव्हाच या कंपनीनं पाच वर्षामध्ये त्र्याहत्तर हजार पर्सेंट इथला मोठा रन काढलेला आहे. म्हणजे ही कंपनी एकदम हळू चालताना इथला रन काटू शकत नाही इथल्या कमी दिवसामध्ये. ही कंपनी खूप तेजमध्ये चालली होती, खूप जोरात गेलेली ही कंपनीवर, त्याचमुळे या कंपनीनं इतक्या कमी दिवसामध्ये इतका मोठा रन या कंपनीनं काढलेला आहे. बरोबर आहे. आणि जर याचं जर बॉटमपासून जर बघितलं तर आणखीन पण या कंपनीचा आपण बघू शकतो, एक बऱ्याच दिवसापासून हा सुरुवातीला बघितला तर आठ रुपये चाळीस आठ पॉईंट चाळीस पर्सेंट ही आपला सॉरी आठ रुपये चाळीस पैशाला इतका मिळत होता. नंतर हा स्टॉक हळूहळू हळू वाढता वाढता एक वेळ अशी होती की या स्टॉकनं आणखीन याच्या टॉपचा जर रिटर्न जर बघितला तर आपण जवळपास बघू शकतो नव्वद हजार पर्सेंट इथला या कंपनीनं आपल्याला रिटर्न मिळवून दिला दिसतो. कधीपासून? दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस म्हणजे आत्तापर्यंत. बघा, आणि आता थोडासा हा स्टॉक आपल्याला क्रॅश झालेला दिसतो. बघा मित्रांनो, एका दहा हजार रुपयाच्या अमाऊंटला या कंपनीनं जवळपास नव्वद लाख रुपये इतकं या कंपनीनं आपल्याला प्रॉफिट मिळून दिलं दिसते. म्हणजे जवळपास कुणीतरी एक बारा तेरा हजार रुपये जरी इन्व्हेस्टमेंट केली असती या कंपनीमध्ये कधी एक पाच सहा वर्षापूर्वी, तर त्या त्या व्यक्तीची आज एक करोड रुपये झाले असते, तो आज करोडपती झाला असता व्यक्ती, बरोबर आहे. आणि झालेत असे बरेच लोक झालेत आता या स्टॉकने मध्ये. सुरुवातीला ज्या लोकांनी इन्व्हेस्टमेंट केली सुरुवातीला, बघा बा, छोटी कंपनी असती तेव्हा आपण इन्व्हेस्टमेंट करतो आणि थोडीशी रिस्क घेतो. जर त्यावेळेस या कंपनीमधील ज्या लोकांनी रि रिस्क घेतली, दहा पंधरा हजाराची जर रिस्क घेतली असेल तर ते ऑलरेडी आज करोडपती या स्टॉकमध्ये झालेले आहेत, बरोबर आहे. बघा, कुठलीही कंपनी, छोटी कंपनी जर आपण पकडली आणि ती लाँग टर्मसाठीच टाकून दिली. आता मला एक सांगा, आता इथला स्टॉक वर गेल्याच्या नंतर हा स्टॉक परत क्रॅश झाला होता, बरोबर आहे. हा स्टॉक परत क्रॅश झाला होता आणि या या क्रॅशमध्ये कुणी असं म्हणतं की ह्या स्टॉकमधून आपल्याला एक्झिट व्हायचं, तर ज्या लोक एक्झिट होत नाहीत, थोड्याशा जरी गिरावटला घाबरत नाहीत, खाली जरी पन्नास टक्के जरी स्टॉक आला तरी ते जे लोक घाबरत नाहीत त्या लोकांना कोणाला हे हा रिटर्न कोणाला मिळतो, त्या लोकांना मिळतो की जे लोक मार्केट खाली जरी पडलं तरी घाबरत नाही आहेत, ते लोक त्या स्टॉकमध्ये वेट करतात, त्या स्टॉकवर नजर सतत ठेवतात आणि त्या स्टॉकमध्ये होल्ड करून राहतात बरेच दिवसासाठी, त्या लोकांना हे बेनिफिट याचं मिळतं. एका दहा हजार रुपयाच्या अमाऊंटला या कंपनीनं जवळपास सहाच वर्षामध्ये नव्वद लाख इतका रिटर्न आपल्याला मिळून दिला दिसतो. इतकी कॅच दे छोट्या छोट्या कंपनीमध्ये. बघा, आजही या कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आजही या कंपनीचं मार्केट कॅप खूप कमी आहे आणि आजही कंपनी परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीनं करताना आपल्याला दिसते. तर आज आपण या कंपनीचं थोडंसं एक वेळेस फंडामेंटल चेक करून घेऊयात, त्यानंतर आपण लक्षात धरू शकतो. कंपनीचं रिटर्न जर बघितला तर खूप कमी दिवसामध्ये या कंपनीनं रिटर्न दिलेला आहे, म्हणजेच ही कंपनी आता इथून पुढे रिटर्न देऊ शकते की नाही हे या कंपनीच्या शेअरवर, कंपनीच्या नेट प्रॉफिटवर आणि कंपनीच्या मार्केट कॅपवर डिपेंड करते. त्या अगोदर हे एकदा आपण बघून घेऊयात. बघा, कंपनीचा मार्केट कॅप किती आहे, एक सहाशे करोड फक्त कंपनीचं मार्केट कॅप आहे, सहाशे चाळीस इतकं करोड आपल्याला मार्केट कॅप दिसते. स्टॉकचा पी दिसला बघितला तर आपल्याला स्टॉकचा पी किती दिसतो, फक्त नऊचा नऊ पॉईंट सत्त्याण्णव पर्सेंट म्हणजे दहाचा स्टॉकचा पी दिसतो, म्हणजे खूप स्वस्तामध्ये अजूनही आपल्याला कंपनी पडते. बघा, आर ओ सी कंपनीचं बघितलं तर चार पॉईंट साठ पर्सेंट इतका आणि आर ओ ई बघितलं तर दोन पॉईंट त्र्याहत्तर इतका फक्त कंपनी इथं आर ओ सी आणि आर ओ ई या कंपनीचं थोडंसं इथं आपल्याला डाऊनमध्ये दिसते कंपनी, इथंच थोडासा डीप या कंपनीमध्ये दिसतो. हे पण पॉईंट आपल्या लक्षात असणं गरजेचं आहे. कुठलेही पॉईंट पॉझिटिव्ह पॉईंट आपण डोक्यात ठेवायचे आणि निगेटिव्ह सोडून द्यायचे असं कधीच करायचं नाही. दोन्ही पॉईंट आपल्या लक्षात असणं गरजेचं आहे, कारण की आपल्याला त्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची किंवा त्या स्टॉकमध्ये आपल्याला जर होल्ड करायचं तर सगळेच पॉझिटिव्ह पण गोष्टी आपल्या लक्षात असल्या पाहिजेत आणि निगेटिव्ह गोष्टी पण आपल्या डोक्यात असणं गरजेचं आहे, कारण की त्या स्टॉकमध्ये आपल्याला होल्ड करायची, बरोबर आहे. फेस व्हॅल्यू जर बघितला तर आपल्याला तोही दहाचा दिसतो. बघा, आपण या कंपनीच्या सेलवर नजर टाकूयात. थोडीशी व्होलेटिलिटी असू शकते या शेअरमध्ये, कारण की बऱ्याच कमी दिवसामध्ये या स्टॉकनं खूप असा मल्टी बॅगर रिटर्न मिळवून दिला आहे, तर त्याच्यामध्ये थोडीशी व्होलेटिलिटी असू शकते, हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. सुरुवातीला बघू शकतो बारापासून मार्च मार्च बारापासून आपल्यासमोर डाटा दिसतो एक करोड एक करोड, त्याच्यानंतर <clears throat> बावीस करोड, त्यानंतर नव्याण्णव करोड, एकोणीस, अकरा, सोळा, नऊ आणि एक. बघा, कोविडचं सिच्युएशन असं आलं होतं की कोविडमध्ये मार्च दोन हजार वीसमध्ये डायरेक्ट एक करोडवर या कंपनीचा सेल येऊन टेकलेला होता, बरोबर आहे. आणि कंपनीनं तिथून जंप घेतला डबल परत अठ्ठावीस, सत्याऐंशी, चोवीस आणि एक्क्याऐंशी, म्हणजे परत कंपनी कुठेतरी प्रॉफिटमध्ये आता कंपनी सेल मग चांगल्या पद्धतीनं करायला लागलेली आहे. बघू शकतो कोविडचा जर विचार केला तर इथं कंपनी मायनसमध्ये गेली होती. बघा, मार्च दोन हजार वीसमध्ये एक दहा करोडनं ही कंपनी मायनसमध्ये गेली, त्याच्यानंतर एकवीस करोड, पासष्ट करोड, बारा आणि चौसष्ट, म्हणजे आता कंपनी प्रॉफिटमध्ये आलेली आपल्याला दिसते. या कंपनीवर आपण जर कर्जाचा जर विचार करूया तर कंपनीवर कर्ज बघितलं तर आपल्याला एक्केचाळीस करोड इतकं या कंपनीवर कर्ज दिसते आणि जवळपास पाचशे करोड इतकं या कंपनीकडे आपल्याला रिझर्व्ह पडलेला दिसतो, बरोबर आहे. रिझर्व्हच्या तुलनेत बरं बघितलं तर कर्ज या कंपनीवर आपल्याला कमी दिसते, कारण की या कंपनीनं प्रॉफिटच इतकं मिळवून दिलेलं आहे तर यांच्याकडे रिझर्व्ह असणं एक साहजिक आहे. खूप सारं असं या कंपनीनं कमी दिवसामध्ये प्रॉफिट मिळवलेलं आहे, तर मग रिझर्व्ह या कंपनीवर असू शकतं, एवढं असणं एक साहजिक आहे. बघा, शेअर होल्डिंग पॅटर्नवर जर आपण नजर टाकली तर तिथं पण बघू शकतो आपण जवळपास बहात्तर पॉईंट इतकी आपल्याला शेअर होल्डिंग पॅटर्न दिसते. आणि त्याच्यानंतर जर बघितलं तर पब्लिककडे जर बघितलं तर आपल्याला सत्तावीस पर्सेंट ही पब्लिककडे दिसते. म्हणजे आणखीनही या कंपनीच्या शेअर होल्डिंग या पॅटर्नमध्ये मालकाकडे जर बघितलं तर जवळपास आपल्याला बहात्तर पॉईंट तेहतीस पर्सेंट, म्हणजे खूप आणखीनही या मालकाची इन्व्हेस्टमेंट आपल्याला दिसते या स्टॉकमध्ये. आणि पब्लिक जर बघितली तर सत्तावीस पर्सेंट इतकी आपल्याला पब्लिक या स्टॉकमध्ये दिसते. बघा मित्रांनो, कुठल्याही कंपनीमध्ये जर आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची तर अशी जर लाँग टर्मसाठी जर आपण डोक्यात जर ठेवला, कुठल्याही कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करताना आपण डोक्यामध्ये जर ठेवलं की मला पाच किंवा दहा किंवा पंधरा वीस वर्ष हा स्टॉक मला होल्ड करायचा आहे आणि मला पाच हजारापासून मला पन्नास लाख रुपयापर्यंत न्यायचं, मला दहा हजारापासून मला एका कोटीपर्यंत माझं अमाऊंट न्यायचं आहे, मला एवढा रिटर्न बघायचा आहे, मला एवढा रिटर्न मिळवायचा आहे कुठल्या तरी स्टॉक मार्केटमधून, कुठल्या तरी कंपनीमधून, तर ती कंपनी आपण आजच सिलेक्ट करू शकत नाही, बरोबर आहे. कुठलीच कंपनी आपण आज सिलेक्ट करू शकत नाही की मला याच कंपनीमधून इतका रिटर्न मिळवायचा आहे की किंवा मला या कंपनीमधून इतका रिटर्न मिळवायचा आहे, हे डिसाईड आज आपण करू शकत नाही. तर आपण एकच करू शकतो की छोट्या छोट्या कंपन्या, अशा खूप साऱ्या कंपन्या आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करू शकतो आणि कमी कमी कॅपिटल आपण टाकून त्या कंपन्या आपण लाँग टर्मसाठी होल्ड करू शकतो. म्हणजे जेणेकरता त्या एखाद्या जरी कंपनीनं जर असा जर मल्टीबॅगर रिटर्न जर मिळवून दिला तर आपले दहा हजाराचे येत्या पाच किंवा दहा वर्षामध्ये एक करोड आरामशीर होऊ शकतात.
मला एक सांगा, शेअर आपल्याकडे जर शंभर शेअर जर असतील, शंभर कंपन्या जर असतील आणि दहा दहा जर हजार जर इन्व्हेस्टमेंट केली आपली, बरोबर आहे, दहा दहा हजार इन्व्हेस्टमेंट केली, एक जर चांगल्या पद्धतीने कंपनी चालली ना तर आपणाला करोडपती आरामशीर बनवू शकते. एक दहा वर्षामध्ये, पाच वर्षामध्ये पण बनवू शकते. बघा, एकच कंपनी चांगली परफॉर्मन्स करेल आणि एकच कंपनी तिथला मल्टीबॅगर रिटर्न मिळवून देईल का? शंभर स्टॉकमधून एकच कंपनी तिथला रिटर्न देईल का? आणखीन कितीतरी साऱ्या कंपन्या आपणाला चांगले चांगले रिटर्न मिळवून देतील. पण असा एखादा तरी स्टॉक असा निघू निघतो की खूप सारा आपणाला पैसा बनवून देऊ शकतो. त्यासाठी आपणाला काय करायचं तर थोडे आपणाला क्वांटिटी फक्त अमाऊंटची क्वान अमाऊंट फक्त थोडं कमी निवडायचा, कमी करायचं आणि शेअर क्वांटिटी हे आपणाला कंपनीची क्वांटिटी आपणाला थोडी जास्त प्रमाणात होल्ड करायची आणि जास्त प्रमाणात आपणाला ॲड करायची आपल्या पोर्टफोलिओमध्ये. तर असाच एखादा जर स्टॉक आपला जर चालला भविष्यात तर आपणाला परत पैसाच पैसा होऊ शकतो एका पाच ते दहा वर्षामध्ये. त्यासाठी आपल्याला मल्टीबॅगर रिटर्न मिळवण्यासाठी आपल्याला जास्त कंपन्या होल्ड करायच्या आहेत आणि जास्त दिवसासाठी होल्ड करायच्या आहेत आणि छोट्या छोट्या कंपन्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करत चालायचं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे तर अशा स्टॉकमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची की आपल्या नजरेसमोर असे स्टॉक ठेवायचे की खरोखर अशा आपल्याला मल्टीबॅगर रिटर्न मिळू शकला पाहिजेत. येत्या आपल्याला पाच किंवा दहा वर्षामध्ये आपला असं एक गोल असलं पाहिजे, आपलं गोल सेट केलेलं असलं पाहिजेत की मला या स्टॉकमध्ये मी आज इन्व्हेस्टमेंट करायलो, मला या स्टॉकमधून एक पाच वर्ष किंवा दहा वर्षापर्यंत मी या स्टॉकला एक्झिट होणार नाही, या स्टॉकमधून या कंपनीमधून एक्झिट होणार नाही, या स्टॉकला मी सेल करणार नाही. अशीच कॅपिटल आपल्याला ॲड करायची की जी कॅपिटल ती लॉसमध्ये जरी गेली तरी आपल्याला जास्त आपल्यावर प्रेशर नाही आलं पाहिजे, अशी कॅपिटल आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची. आणि तीच कॅपिटल आपली मित्रांनो बघा, जास्त पैसा लावून पैसा जर मोठा पैसा झाला तर त्याचं महत्त्व फारसं जास्त नसते. पण तीच जर आपली कॅपिटल एक नॉर्मल कॅपिटल जर असली, एक कमी अमाऊंट जर असली आणि त्या कमी अमाऊंटचा जर जास्त प प्रमाणात जर पैसा झाला तर तेव्हा माणसाला खूप काहीतरी असं आपण कमवलं असं वाटते मला. एका बघा, एका लाखानं जर पन्नास लाख जर कमवले तर त्याचं महत्त्व नाही कळत. एका पाच हजार रुपयांपासून एक पन्नास हजार पन्नास लाखाची जर अमाऊंट जर आपण जर हे केली अगेन केली म्हणजे आपण जर तेवढी जर कमावली एक पाच हजाराच्या अमाऊंटपासून तर आपल्याला खूप काही त्याच्यापासून आपल्याला खूप काही असं बरं योग्य वाटतं आहे की आपण कमी कॅपिटलने खूप सारा पैसा कमावला आणि खूप सारं मल्टी बॅगर रिटर्न आपण मिळवलं. म्हणजे जास्त अमाऊंट लावून तर कुणीही कमवू शकते, पण कमी अमाऊंटनं लावून खूप काहीतरी कमवलं तेव्हा आपल्याला काहीतरी वेगळी फिलिंग तयार होती. त्यासाठी आपल्याला काय करायचं, थोड्या थोड्या कॅपिटलने खूप साऱ्या कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करायच्या. फक्त कंपन्या अशा असाव्यात की त्या कंपन्याचं नेट प्रॉफिट चांगला असावं, त्या कंपन्याचं सेल चांगला असावा, कंपन्यावर कर्ज कमी असावं, कंपन्याचे बिझनेस चांगले असावेत आणि कंपन्या चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसून येणारे असावेत. अशाच कंपन्या आपल्याला निवडायच्या आणि आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करायच्या. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनलवर जर कुणी नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.